मुंबईतील स्मार्ट मीटर रद्द झाली पाहिजेत, वर्षा गायकवाडांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा मोठा मोर्चा. स्मार्ट मीटर रद्द केली पाहिजेत तशी मागणी करत काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाडांच्या नेतृत्वाखाली मोठा मोर्चा काढला आहे. या मोर्चासंबंधी काँग्रेसकडून दोन दिवसांपूर्वी परवानगी मागितली होती, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली होती. त्यानंतर या खासदार वर्षा गायकवाडांनी मुंबईतील बी के सी पोलीस स्टेशनवर मोर्चा काढला. स्मार्ट मीटर विरोधात काँग्रेसकडून मोर्चा काढण्यात आला असून काँग्रेसकडून दोन दिवसांपूर्वी या आंदोलनाचं पोलिसांनी पत्र देण्यात आलं होतं, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी मोर्चाला परवानगी नाकारली आहे. या मोर्चानंतर पोलिसांनी आंदोलकांच्या गाड्या ताब्यात घेतल्या असा आरोप काँग्रेसने केला आहे. मुंबईतील स्मार्ट मीटर विरोधात आज काँग्रेसचे मुंबईत वांद्रे बी के सी परिसरात आंदोलन होणार होते, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारली आहे. त्यानंतर काँग्रेस नेते बी के सी पोलीस ठाण्यात परवानगीसाठी दाखल झाले आहेत, तर दुसरीकडे कार्यकर्ते पोलीस ठाण्याबाहेर करत घोषणाबाजी करताना पाहायला मिळत आहेत.
केला पाहिजे. तीस टक्के जे आहे ती वीज बिलामध्ये वाढ झालेली आहे. तुम्ही जर सर्वसामान्य माणसाला विचारता, आज प्रश्न पडलेला आहे. आज एक दिवस जर अडाणींच्या महिन्यामध्ये समजा जर बिल त्या ठिकाणी दिलं नाही तर लगेच त्या ठिकाणी पोलीस जातात आणि वीज काटण्याचं काम करतात. आम्ही त्यांना तोही प्रश्न विचारला, गरीब माणसाचा, मध्यमवर्गीय माणसाचा पगार दहाच्या ऐवजी पंधरा तारखेला झाला तर तुम्ही त्याच दृष्टीने वीज कापण्याचं काम करता. हा गरीब माणसासाठी अन्यायकारक आहे आणि म्हणून ही लढाई आम्ही मागे पण लढत होतो, येणाऱ्या काळामध्ये पण लढणार, आंदोलनाच्या माध्यमातून लढणार. आमच्या असेंब्लीसुद्धा विरोधी पक्ष नेत्यांनी आणि वरच्या हाऊसमध्ये आमच्या नेत्यांनी बोलण्याचं काम केलेलं आहे. संसदेमध्ये सुद्धा आम्ही हा प्रश्न मांडणार. बारा हजार रुपयाचा स्मार्ट मीटर कोणासाठी तयार केलेला आहे आणि हे सगळं वीजचं षडयंत्र जे तयार केलेलं आहे ते कोणासाठी केलेलं आहे, ते एका अडाणीसाठी करण्याचं काम झालेलं आहे. आणि आमच्या मोर्चाला आज या ठिकाणी अडवण्याचं का काम झालं तर ते अंबानीसाठी झालेलं आहे. हा मुंबईकरांचा गरीब आणि त्या ठिकाणी असलेला महत्त्वपूर्ण आवाज आम्ही या ठिकाणी सातत्याने बोलत राहणार. लोकांचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही, लोकांचा आवाज असाच रस्त्यावर येईल. अदानी आणि अंबानी.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.